हे मा- माझी मागणी तर सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना, जनतेला पण आहे की हा मुद्दा जो आहे तो विशेष अधिवेशनातच सुटणार आहे. दुसरी जी मागणी आहे ती विद्यार्थ्यांच्या अ, मुलांच्या शिक्षणात अ, च्या बाबतीमध्ये जी फीचा विषय आहे तो सर्वांकरताच या ठिकाणी फी माफीचा विषय आहे. आणि या ठिकाणी हा जो आरक्षणाचा विषय आहे, या आरक्षणाच्या विषयामध्ये आपण आता सगळा महाराष्ट्र पाहतोय की गेली आठ दिवस झाले, आठ आठ दिवसाला आठ दिवसाचे आंदोलन झालेलं आहे. आजही माझा एकही आमदार बंधू भगिनी, सत्ताधारी विरोधी पक्ष कुणीही या ठिकाणी पुढे येताना दिसत नाहीये. आणि मग नेमकं हा जो मुद्दा आहे, गेली चाळीस वर्ष होऊन गेली, हा प्रश्न मग सुटणार कसा? निवडणूक झाल्यावर परत चार वर्ष सगळे जाणार, परत शेवटचं एखादं वर्ष निवडणुकीचं आले की सगळेजण येणार, मग असाच आपला खेळ मांडायचा का? अशाच प्र पद्धतीचा प्रश्न सगळ्या मराठा समाज बांधवांच्या मुला मुलींच्या किंवा समाज बांधवांच्या किंवा सर्व जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. त्यामुळे आपण पाहताय आता जवळपास आसपासच्या एक सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, या सगळ्या जिल्ह्यातून आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाज बांधव या ठिकाणी पाठिंबा देताना आपल्या सर्वांना दिसतंय. आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्र सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वांनाच या ठिकाणी येऊन पाठिंबा दर्शवताना दिसत आहेत. त्यामुळं ही जी तीव्रता आहे या सर्व गोष्टीचं गांभीर्य सर्वांनीच ओळखावं आणि या ठिकाणी सर्वांनीच एक वेळेस पुढे यावं. आणि ह्याच्या बाबतीमध्ये जोही विषय असेल, ज्यांना आता कुणा कोणाला जो सोयीचा असेल तो सुद्धा मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, ज्याला जी सोयीचा असेल त्या पद्धतीने मतदान करा, पण एकदा हा विषय पूर्ण संपून टाका, नाहीतर ह्याच्यामधनं काय होणार आहे, ह्याच्यामधनं काहीतरी वेडेवाकडे फटे ह्याला फुटणार आहेत. ते फुटे फटे न फुटून देण्याच्या दृष्टिकोनातून ह्याच्या बाबतीमध्ये काय असेल ती सकारात्मक निर्णय व्हावा एवढीच माझी भावना आहे.